तुमचा मुलगा गतप्राण झालाय, त्याला लक्षवेधी बाण लागला. त्यावेळी दशरथ राजाला श्रावण बाळाच्या आईवडिलांनी शाप दिला की आम्ही जसं पुत्रयोगाने मरतोय तसा तूही पुत्रयोगाने मरशील. दशरथ राजाला आनंद झाला. आनंद यासाठी की शाप का होईना पण पुत्रप्राप्ती होणार, आणि दुःख यासाठी की मरतेवेळी एकही पुत्र आपल्या सोबत असणार नाही. मग दशरथ राजा आपल्या नगरीत येतो. नगरीत आल्याच्या नंतर कुळाचे गुरु ऋषी मुनींनी त्यांना बघितलं आणि विचारलं, काय रे दशरथ राजा, चिंतेत दिसतोय. दशरथ राजानं सांगावं की मला श्रावण बाळाच्या आई वडिलांनी शाप दिलाय. आता शाप दिलाय म्हटल्यावर तो खरा ठरलाच पाहिजे. मग ठरलं, मग काय करायचंय तर ज्याला स्त्री आणि पुरुषातला फरक कळत नाही याच्या हस्ते किंवा याच्याकडून पुत्रप्राप्तीचा योगविधी करायचा, म्हणजे यज्ञ करायचा. मग बोलवायचं कुणाला तर ठरलं शृंग ऋषींना बोलवायचं. मग आता शृंग ऋषींना बोलवायचं, त्यांना तर स्त्री पुरुषातला फरकच नाही कळत, मग बोलवणार कोण? मग ठरलं बोलवा स्वर्गातल्या दोन अप्सरा. अप्सरांना बोलवण्यात आलं. अप्सरा आल्या, अप्सरा शृंग ऋषींच्या आश्रमात गेल्या. आश्रमात गेल्याच्या नंतर शृंग ऋषींनी विचारलं, तुम्ही कोण? अप्सरा म्हटल्या, तुम्हाला दोन शिंग आहेत म्हणून तुम्ही शृंग ऋषी आणि आमच्या छाताडावरती ग्लांड आहेत म्हणून आम्ही ग्लांड ऋषी. बर, येण्याचं प्रयोजन असं की दशरथ राजाला पुत्रप्राप्तीचा यज्ञ करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला यावं लागेल. ठरल्याप्रमाणे ते नगरीत आले. धर्म मंडप बांधण्यात आला. पण ज्यावेळी शृंग ऋषीच्या वडिलांना म्हणजे विभांडक ऋषींना ही गोष्ट कळते की आपल्या मुलाला फसवून नेलं आहे, त्यावेळी त्यांना संताप येतो आणि ते म्हणतात की माझ्या मुलाचं आधी लग्न लावा. मग त्याच नगरीतली एक मुलगी बघतात आणि शृंग ऋषींचं लग्न लावतात. मग अग्निनारायण होतो. अग्निनारायण झाल्यानंतर ज्यावेळेस विभांडक ऋषी सुन्मुख पाहतात तेव्हा आशीर्वाद देतात. आशीर्वादामध्ये दशरथ राजाला जो प्रसाद मिळतो त्या प्रसादाचे तीन भाग दशरथ राजा करतो आणि आपल्या तिन्ही राण्यांकडे तो जाता होतो. पहिला जायला होता कैकई राणीकडे, पण दशरथ राजा पहिला जातो कौशल्या मातेकडे. कौशल्या मातेकडे जातो, प्रसाद देतो. त्याच्यानंतर सुमित्रा मातेच्या महली जातात, प्रसाद देतात. त्याच्यानंतर कैकई मातेच्या महली जातात, त्यांना प्रसाद देतात. आणि नंतर ह्या तिन्ही राण्या गरोदर अवस्थेमध्ये येतात. गरोदर अवस्थेमध्ये आल्याच्या नंतर दशरथ राजा परत त्या ऋषींकडे जातो आणि सांगतो की धर्मशास्त्राला मान्य असणारे डोहाळे तुम्ही आम्हास सांगावे. महाराज, मला तुम्हाला पहिलं श्राद्ध कर्म कुणी केलं इथपर्यंत न्यायचं आहे. मग ज्यावेळी ऋषीमुनींकडे जातो दशरथ राजा, त्यावेळेस ते गुरु सांगतात की तुम्ही धर्मशास्त्राला मान्य असणारे डोहाळे तुमच्या पत्नीस जाऊन पुसावे. मग राजा पहिली झालेली चूक करत नाही. राजा पहिला कैकई मातेच्या सदनी जातो आणि कैकई मातेला म्हणतो की धर्मशास्त्राला मान्य असणारे डोहाळे तुम्ही आम्हाला सांगावे. मग कैकई माता म्हणते, ज्येष्ठास धाडावे दुरी दिगंतरा, कनिष्ठास द्यावे राज्यपद. आईच्या पोटातले डोहाळे. राजाला दुःख होतं. राजानंतर सुमित्रा मातेच्या महली जाता होतो, सदनी जाता होतो आणि सुमित्रा मातेला म्हणतो की धर्मशास्त्रास मान्य असणारे डोहाळे तुम्ही आम्हास सांगावे. सुमित्रा माता म्हणते की माझी अशी इच्छा आहे की माझ्या मुलानं ज्येष्ठांची सेवा करावी. आईच्या पोटातले डोहाळे. राजाला आनंद होतो आणि राजा नंतर कौशल्या मातेच्या सदनी जाता होतो. कौशल्या मातेला म्हणतो की धर्मशास्त्राला मान्य असणारे डोहाळे तुम्ही आम्हास सांगावे. कौशल्या माता म्हणते, आणि न धनुष्य मारीन
आणि रे धनुष्य
आणि कालांतराने ही सगळी मुलं जन्माला येतात आणि जन्माला आल्याच्या नंतर जसं रामराज्य रामाला मिळणार होतं, पण मंथरेनं त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकला. असतेच माणसं खडा टाकणारी. मंथरेनं त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकला. त्यानंतर ज्यावेळी कैकई मातेला दशरथ राजानं 3 वचनं दिली होती, म्हणजे दशरथ राजाच्या रथाचा जेव्हा कणा मोडतो तेव्हा जी कैकई माता आहे तिनं आपला वज्राचा हात त्या रथाच्या कणाला लावून दशरथ राजाचा प्राण वाचवलेला असतो. मग ज्यावेळी ही मुलं जन्माला येतात, ठरलेलं असतं रामाला राज्य मिळणार, त्यावेळी कैकई माता दशरथ राजाला आठवण करून देते, मी तुमचा प्राण वाचवलाय, तुम्ही म्हटला होता की काय असेल ते माग. मग तिनं सांगितलं की जो ज्येष्ठ पुत्र जन्माला आला आहे त्याला संन्यासास पाठवा आणि माझ्या पोटी जन्माला आलेला भरत, त्या भरतास राज्यगादीवर बसवा. आईच्या पोटातले डोहाळे दशरथ राजाला मान्य करावं लागलं. आणि मग रामरायांना, सीता आई साहेबांना आणि लक्ष्मणाला तिघांना संन्यासास म्हणजे वनवासास पाठवण्यात आलं. पण ही सगळं झाल्यानंतर ज्यावेळी रामराया जातात वनवासाला तेव्हा दशरथ राजा पुत्र जवळ नसल्यामुळे आजारी पडतो आणि त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडतो. त्यानंतर ज्यावेळेस मृत्युमुखी पडलेला असतो तेव्हा श्रावण बाळाच्या आई वडिलांनी जो शाप दिलेला असतो तो खरा ठरतो. महाराज, मला तुम्हाला हे सांगायचंय की कर्म, आपलं कर्म चांगलं पाहिजे. जर आपलं कर्म चांगलं असेल तर आपल्या बाबतीत चांगलं होतं. जर आपण दुसऱ्याचं वाईट केलं तर देव आपल्याला ते कर्म दुप्पट आपल्याकडे देतो.
केले कर्म झाले त्याची देवाले. केले कर्म झाले.